ओ golu dada, अहो, शाळेत कुठं जाता? पळून जा, पळून जा.
ए अरे ते पळाला.
ए यार बंड, ए ए अरे कार पळतो?
पकड पकड पकड.
ते तिकडून धर रे तू, तिकडून धर, धर तिकडून, धर तिकडून. हा आईला पळून निघतो.
हा घ्या मध्ये चला.
इकडं आण.
golya हे बघ, आली तुझी शाळा, जा आतमध्ये चल.
सरपंच, मी शाळेत जातोय, पण उद्या शाळा बिळा बंद पडली तर माझं नाव घ्यायचं नाही.
हा अरे शाळा कस काय बंद पडेल? तू शाळा शिकायला आलाय का बंद पडायला आलाय? जा आतमध्ये. हा
सरपंच, तरी बघा शांत डोक्याने विचार करा.
अरे मी शांत डोक्याने सगळा विचार केलाय. आणि ना शिंदे सर आहेत ना, मी त्यांना सांगितलंय ते व्यवस्थित शिकवते तुला, काही टेन्शन घेऊ नको. अरे लय चांगले सर आहेत ते.
बर ठीक आहे, जातो.
ओ सरपंच, कारण उचलून ठेवू त्याला शाळेत.
हा. नाही जाईल तू, जाईल जाईल.
जाशील का रे?
अरे तसा तुला प्रामाणिक आहे.
नाही आता सरपंचानी एवढाच आग्रह केला तर जातो आता, सांगितलं तर.
हा जा जा जा.
हा चालतंय.
हा
जा.
ओ golu dada,
आणि ऐक,
हा.
अहो, मला कर मग तुम्ही शाळेत गेल्यावर.
अरे कारण या 5 वाजता तर येणार आहे मी, मग चल मग माझ्यासोबत.
आणि दुपारी काय करू मी? चला.
ए चल कोण तुझ्यासोबत, एकच ऍडमिशन केलंय मी गोळ्याचं. आणि तू आहे ना आपला रानात होय, रानात पाणी धरायला जा.
हा, हा.
बर
लगेच जाऊ.
हा लगेच जा.
बर चालतंय, जाऊ का?
हा आणि ऐक,
काय?
जा ना बाबा, तुला सांगितलं ना जा म्हणून. हे बघ ही पाण्याची बॉटली, पाणी प्यायचं नाही तर सरांना दुपारी काय म्हणशील, सर मला लय ताण लागले मी जातो बाहेर,
हा. हा.
हम्म.
आणि सर पाण्याच्या नावाखाली येईन आणि येईन बोंबलत गावात.
नाही नाही नाही, बर चालतंय, येऊ का?
नाही ना? हा जा.
बाय बाय.
हा Bye bye bye.
ए करण्या बाय रे, बाय,
जा.
हा टाटा टाटा
टाटा टाटा. येऊ का?
टाट. हा
टाटा.
ए, सरपंच, हे पळून बिळून जाईल, मी बसू का इथं शाळेच्या बाहेर?
हा. अरे तू एकदा आतमध्ये गेला ना आता कुठं पळून जात नाही.
हा
आणि ना ते शिंदे सर आहेत ना, त्यांना मी सांगितलं, म्हणतात तुला तर माहिती आहे त्यांचा स्वभाव कसा आहे.
हा हा.
अरे असे ते कसे आहेत ते.
शिंदे सरांची शिस्त म्हणजे शिस्त, हालू देत नाही जागेच.
हा
हा, आईला बरं झालं मी शाळेत गेलो नाही.
हा
आणि त्यांना मी सांगितलंय, यांनी जर काही कुटाणा केला त्याला निबार झोडपा, आम्ही मध्ये येणार नाही अजिबात काही बोलायला.
सांगितलंय का? हा.
हा आता कळन गोळ्याला, हाय का नाही?
हे मात्र चांगलं केलं.
आणि आता 5 वाजेपर्यंत आपल्याला टेन्शनच नाही कसलंच, शांतता आहे का नाही?
गावात शांतता.
<laughs> चला.
चला.
आईला काय झाले, कुठे गेल्यात काय माहित सगळी. आले कुत्र सुद्धा दिसना गावात. म्हणजे त्याला आज गाव लय शांत शांत दिसतंय, काय झालंय नेमकं?
काय रे, म्हणजे तुला काय माहित नाही का?
नाही.
अरे आपल्या गावातला कुटाने खोरांचा जो मुखिया आहे का, त्यालाच सरपंचांनी जेलमध्ये टाकलंय बघ.
हा, जेलमध्ये कोणला?
गोळ्याला, शाळेच्या जेलमध्ये.
अच्छा, शाळेच्या जेलमध्ये, म्हणजे शाळेत टाकलंय म्हण ना.
हा हा तेच ते.
अरे पण तुम्ही एवढं सगळं केलं, मला काय सांगितलं नाही काय नाही.
तुला काय सांगायचं तो तू असतो का ठिकाणावर?
मी असतोय मस्त ठिकाणी, पण तुम्हीच मला आपलं मानत नाही.
तुला काय करायचं आपलं माणूस, जाऊ ग घरी.
आईला राव.
ए करण्या, अरे काम धाम सोडून इथं काय डोक्याला हात लावून बसलास?
हा. अरे लय टेन्शन आले.
टेन्शन? कसलं टेन्शन?
आता golu dada शाळेत गेले, कंटाळा आलाय कर्मा नाही इथं.
अरे बरं झालं ना शाळेत गेला, बघ गाव कसं शांत आहे. आणि गाव शांत राहाव म्हणूनच सरपंचानी गोळ्याला शाळेत पाठवलंय ना.
अरे
आता बघ गोळा नाही तर बघ कसं सगळीकडे शांतता आहे, कोणी कार करायला नाही, कोणाच्या डोक्याला ताण नाही, सगळ्यांना माहिती आहे तो शाळेत गेलाय म्हणून.
तुमच्यासाठी बरं आहे, पण माझ्यासाठी जरा मित्र आहे, मला दिवस जाईना.
काय नाही, जाईल हळूहळू, तुला होईल सवय, एवढं नको.
चला लवकर इकडून.
अ सरपंच, अहो कुठे पळत चालले?
काय झालं?
अरे शाळेत चाललोय.
कशाला?
अरे शाळेतले सगळे विद्यार्थी आहेत ना आंदोलनाला बसलेत.
का बरं?
अरे ते म्हणतात पुरुष मुख्याध्यापकाची बदली करा आणि लेडीज मुख्याध्यापक आणा.
आयला
अरे त्या पोरांना कोणी उचकावले माहिती का?
कोणी गोळ्या आयला त्या पुढे काय नाही केली?
अरे आपल्या गोळ्यानी. अरे काय नंबर एक आयडिया केली त्या शिंदे सरांचा फोन आता. सरपंच जसं असेल तसं तुम्ही शाळेत या पहिलं. लय वैताग आणला या पोरांनी. म्हणता चल गडे पटक्यानी.
चला चला, आता कुटाणाच झाला आता.
आयला बरं झालं, बरं झालं, अशी आयडिया लावली.
ए यार चला पटक्यानी, नाही तर तो गोळ्या आहे ना तिकडे शाळा इकून टाकीन.
अहो, अहो, जाऊ द्या ना, कशाला उगाच. मारू द्या ना जरा शिंदे सरांनी त्याला.
अरे मारलं कायच, त्यांनी सगळी पोरं आंदोलनाला बसवल्यात.
वय सरपंच, मुख्याध्यापक बदलायचा आहे मग.
हा तू गपरे.
गप आहे तू.
ओय, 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 यार, थांबा थांबा थांबा, कुठं पळताय तुम्ही?
अरे शाळेत चाललोय.
का?
आता याला काय सांगत बसायची, चला रे पटक्यानी.
अरे सरपंच थांबा थांबा थांबा, अहो सांगा मला राव, आपलं माना तुम्ही काय सांगतच नाही काय गोष्टी.
मांदा चल ना.
अरे राहू दे, चल.
कुठे येण्याच्या नादी लागायचं, चला.
कधी आपलं मानणार तुम्ही मला?
जा ना golya तू घरी, घरी जा बरं लवकर. golya का त्रास द्यायला लागलास? शाळा बंद केली मी, त्या तुला दिसाय ना का?
नाही नाही, मी शाळा सुटल्याशिवाय घरी जात नसतो. मी डायरेक्ट 5ला जाणार.
जा तू घरी. हा हा जा जा, आताच जा, लगेच जा, लगेच जा तू. जा ना golya, अरे का बेजार करतोय तू उगाच?
नाही जाणार मी. मी जर घरी गेलो तर सरपंच मला परत गावातून हुसकून देते.
काय नाही करी सरपंच, तू तुझा मी सांगतो सरपंचाला, जा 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 लवकर जा घरी. अरे golya जा ना घरी बाबा.
मी जात नसतो.
ये खाली, खाली ये तू, खाली ये.
ए यार
सरपंच काय आहे हे असलं?
हा हो का फोन केलता सर?
अहो हे आंदोलनावर बसला इथं पोरं घेऊन इथं.
golya काय रे?
सरपंच आम्हाला लेडीज मुख्याध्यापिका पाहिजे, जेंट्स मुख्याध्यापक नाही पाहिजे.
अरे पण हे कुणी सांगितलं तुला? हे कुणी आंदोलन करायला सांगितलं तुला? काय साठी आंदोलन करतो तू हे?
आणि
ते म्हणतो इथं की आंदोलन करणं हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे.
अरे बापरे. आणि पोरं कुठे?
पोरं मी लावले सगळे हाकलून, ते बी जात नव्हते, कसे बसे लावले ते बी.
होय.
काय शिंदे सर तुम्ही याचा लाड लावलाय. माझे का द्या त्याला दोन ठोके,
काय ना गो ठोके बिके काय ना ह्याला घेऊन जा तुम्ही.
असा मुतला पाहिजे चडीत फळा फळा द्या हा ना.
हा
अहो सर फी भरले राव मी 500 रुपये द्यायची शाळेसाठी.
काय नाही, हा बघा सरपंच पाया पडतो मी तुमच्या, ती फी तुम्हाला वापस देतो मी आणून, ह्याला पण घेऊन जा तुम्ही तुमचा तुमचा गोळ्या तुम्ही.
मग तुम्ही त्याला शाळेत ठेवणारच नाही का?
नाही नाही नकोच. अयो आज शाळा बंद पाडली आहे ना, मग 2 वाजता शाळा बंद केली मी आज, तर पहिल्यांदा शाळा एवढ्या लवकर बंद झाली.
आईला भांड्या मांदा, याला शाळेत टाकून चुकी झाली आपली.
हम्म. कुठं?
सरपंच मला माहित नाही, मी शाळेत जाणार.
कुठं?
शाळेत जाणार.
नाही, तू आता आहे ना चल घरी.
मग मी तुम्हाला आधीच बोललो होतो ना, शाळेत टाकायच्या आधी विचार करा म्हणून.
हा. नाही, माही चुकी झाली golya, तुला मी शाळेत टाकला.
हम्म.
चला.
चला घरी. मांदा सर येऊ का?
चला, जिथं जाईन तिथं कुठानेच यायचे.
हो या, देतो ते फी आणून सरपंच तुम्हाला.
चला चला चला.
हा ठीक आहे, चालतंय.
Golu dada कसली आयडिया लावली, शाळाच पण पाडली तुम्ही.
मग अरे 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 golu dada लय आयडिया असते.
अहो मला करमतच नव्हतं घरी, कधी असं तुम्ही असं मला वाटलं होतं.
चल मग आता.
चला ना आता.
हा चालत.
चालेल सरपंच, लय मजा आली पण.
चला.